खर तर तालुक्याचा दुर्दैव आहे की राजकारण डोळ्यासमोर ठेवून किंवा आज स्वतःच्या वैयक्तिक फायद्यासाठी एखाद्या माणसाला आयुष्यातून उठवायचं त्याला बर्बाद करायला लागले आहेत काय म्हणतात माझे जे विरोधक आहेत किंवा माझ्या समोर जे मैदानामध्ये लढाई लढायला लागलेली आहेत मी अशा पद्धतीने ते वागतील असं मला कधी वाटलं नाही तो जो व्हिडिओ आहे माझ्या कानावाला आहे काही माझ्या जवळच्या कार्यकर्त्यांनी पाहिला आहे मला सांगितलं आहे आणि त्या गोष्टीमध्ये मग मी नोंद केली आणि शांतत आम्ही स्त्री मंडळी बसलो आणि मी एक सायबरवाल्याबरोबर आम्ही कॉन्टॅक्ट केला आणि त्यांना तो जो व्हिडिओ आहे तो आम्ही पाठवून दिला तो व्हिडिओ पाठवल्यानंतर त्यांनी सांगितलं की प्रथम दर्शने हा व्हिडिओ जो आहे आम्ही चेक केलेला आहे तो हा एडिट केलेला आहे हा फेक आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही एक ऑनलाईन सेवा तक्रार आता दाखल केलेली आहे तर आता तुम्हाला माहिती आहे की अत्याधुनिक काळ चालू आहे आणि प्रत्येक जण एडिट करून वेगवेगळ्या पद्धतीचे आता या सगळ्या गोष्टी आपापल्या विचाराने ते करत असतो प्रत्येक मोबाईलने एक आय पी ॲड्रेस मोबाईलला डाटा आहे ज्यांनी पाठवलाय हा व्हिडिओ ज्यांनी पाठवला आहे तो ट्रेसआउट करता येतो आता आता ज्यांनी ज्यांनी पाठवलं त्याचा ट्रेसआउट होणार आहे शंभर टक्के मी सायबरवाड्याची बोलल्यानंतर माझ्या लक्षात आलं त्याच्यामध्ये हा गुन्हा ते का करतात तर त्यांना दमाव टाकायचा आहे किंबहुना त्यांच्यावर खंडी घ्यायची ब्लॅकमेलिंग करायची असे खोटे व्हिडिओ बनवून हा प्रकार अनेक प्रत्यक्ष व्यक्तींच्या विरुद्ध झालेला आहे हे आपण आख्या महाराष्ट्रात पाहिलेलं आहे निवडणुकीचा काळ डोळ्यासळ ठेवणे अशा पद्धतीचे प्रकार करून आता माझ्या बाबतीमध्ये ह्या लोकांनी शरद सोडून जे काम करतोय चांगलं काम करतोय त्या बाबतीत त्यांचा जो आज समजा सर्वसामान्य जनतेमध्ये जो हा जो टेम्पो आहे किंवा जे काही त्यांना लोकांमधून तो प्रतिसाद मिळतोय तो डाऊन करायच्या दृष्टिकोनातून त्यांचा हा प्रयत्न चालू आहे हा जो प्रसारित केलेला जो कोणी व्यक्ती असेल हा जो व्हिडिओ तो प्रथमदर्शने त्याच्यामध्ये आरोपी होऊ शकतो कारण तो आउट होईल हो आता आउट होणं काही आवड नाही आणि बदनामी केल्याबद्दल त्याच्यावर कारवाई तर करणार त्याशिवाय नुकसान भरपाई पण त्याच्यामुळे आपल्याला करावी लागणार आहे येत्या दोन दिवसामध्ये सायबर डिपार्टमेंटकडून ज्यांच्याकडे हा व्हिडिओ आला व पाठवला त्यांच्यावर सक्त कारवाई करायचं आदेश किंवा त्या पद्धतीची चर्चा माझी डिपार्टमेंट बरोबर झालेली आहे ह्याच सगळ्या पाठीमागा मी पाहतोय आज माझी ते माझे शेजारी बसलेली माझी धर्मपत्नी आज बत्तीस वर्ष तिच्या माझा संसार आहे मला दोन मुली आहेत आपली दे एक मुलगी विवाहित आहे जावई आहे नातवंड आहे जेवढं स्वस्त होऊन मी खाली उतरून तेवढं मी काम करायचा प्रयत्न करतोय तेवढं बड्या मंडळींना ते आवडत नाही आणि ह्या निवडणुकी कुठल्याही परिस्थितीमध्ये शरद सोळेला आमदार होऊन नाही तर चंग त्यांनी बांधलेला आहे त्याचं उदाहरण म्हणजे आपण सर्वजण साक्षीला आहे की त्यांनी पंधरा दिवसापूर्वी दोन डमी घेऊन आले शरद सोळे नावाचे आणि ते एक्सपोज झाले ते दोन्ही डबे ओपन झालेले त्यामुळे मला असं वाटतं की हे स्थळी मंडळी मला राजकारणामध्ये उद्ध्वस्त करायच्या मागे लागलेली आहेत आणि राजकारणाबरोबर माझ्या वैयक्तिक आयुष्यामध्ये सुद्धा मला उद्ध्वस्त करायच्या मागे लागलेले आहेत या सायबर ऑफिसर बरोबर मी बोललो आणि त्यांना जो व्हिडिओ पाठवला त्या बाबतीमधलं त्याचं ओपिनियन तुम्ही घेऊ शकता कारण मी सचिन वाळून जे आमच्या मी सांगितलं होतं की तू त्यांच्याशी बोलून की व्हिडिओ पाठव माझा आणि त्यांचं फक्त याच्यावर चर्चा होऊन त्यांनी तर व्हिडिओ पाठवला तर त्यांना सचिन फोन त्यांना त्यांचं काय म्हणणे सांगतील सायबर डिपार्टमेंटचे माणसं आणि व्हिडिओ पाहून चेक केलाय आणि त्यांनी प्रथम दर्शनी त्याने रिपोर्ट पण सांगितलं तर त्याने जायचं काय

त्या बाबत थोडासा करायचा होता पत्रकार परिषद चालू होती एक मिनिट आपण नाव सायबर विशेषज्ञ म्हणजे फॉरेन्सिक टीम मधून मी काम करतो आणि बेसिकली बऱ्याचशा न्यूज चॅनल मला पाहिलं असं इंग्लिश म्हणा मराठी म्हणा किंवा हिंदी म्हणा जे काही सायबर रिलेटेड फ्रॉड होतात त्याच्या संबंधित माझं सायबर फॉरेन्सिक म्हणून एक ऍडवाइस घेतली जाते बरेचसे जे काही ऑनलाईन जे काही फ्रॉड होतात त्याच्या संबंधित मी पोलीस सायबर म्हणजे महाराष्ट्र यांना किंवा हो बरेचसे सेंट्रल जे मिनिस्ट्री त्यांना सायबर गुन्ह्याबद्दल कशा प्रकारे तपास करता येईल त्याबद्दल मी माझं फॉरेन्सिक एक्सपर्ट नेहमी देतो काय आढळलं जो प्रारंभी स्वरूपात मला जो व्हिडिओ पण प्राप्त झालेला आहे त्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या आम्हाला आढळलेल्या आहेत जसं की आता हा जो व्हिडिओ आपण पाहतोय त्या फेक टेक्नॉलॉलॉजी बदल आता त्या डीप फेक टेक्नॉलॉजीचा युज करून म्हणजे समजा आता कोणाही व्यक्तीचे फोटो किंवा व्हिडिओ हे घेऊन त्या व्यक्तीचा कष्टही प्रकारचा मिसयूज या लेटेस्ट टेक्नॉलॉजी थ्रू केला जातो आणि डीपेम हे इमिजिएटली पकडता येतं त्याला त्याच्यासाठी एक विशेष लॅब असते त्या लॅब मध्ये आपण जर तो व्हिडीओपणे फॉरेन्सिक रिपोर्ट काढला तर त्यामध्ये त्याचे सर्व एव्हिडन्स भेटले जाते आणि जर सांगायचं ठरलं तर शरद सोनावणे यांचा की आताचा जो काळ आहे इलेक्शनचा काळ आहे त्या इलेक्शनच्या काळात कोणी अशा प्रकारचे व्हिडिओ कोणालाही डीपेम करण्यासाठी म्हणजे बेसिकली कसं एक अजेंडा फोटो लक्षात घेऊन कोणाच्याही प्रॉपॉलिटिकल व्यक्ती म्हणा किंवा सेलिब्रिटी म्हणा ऍक्टर म्हणा अशा प्रत्येक व्यक्तीला अशा टार्गेट केला जातो म्हणजे ब्लॅकमेल करण्याचा एक प्रकार आहे त्याला सायबर वर्ल्ड मध्ये याला हत्ती ट्रॅप बोलतात म्हणजे बेसिकली एका मुली बरोबर असा म्हणजे व्हॉट्सअप व्हिडिओ कॉल थ्रू वगैरे असे रेकॉर्ड बनवले जातात आणि जसं की फॅमिली म्हणा किंवा कोणी असे रिलेटिव्ह आहे ज्यांना अशा प्रकारचे व्हिडिओ पाठवून त्यांना डिफेम करण्यासाठी किंवा त्यांच्याकडून ब्लॅकमेलिंग करण्यासाठी एखाद्या प्रकारची रक्कम घेण्यासाठी अशा प्रकारचे व्हिडिओ बनवले जातात आणि त्यामध्ये जो हा व्हिडिओ मी पाहतोय की तो, तो तशाच प्रकारचा एक व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तीला कशा प्रकारे ते त्याची प्रतिमा जी आहे त्याच्यावरती गालबोट लावता ला येईल अशा प्रकारचा सोनोने यांचा जो तुम्ही व्हिडिओ पाहिलेला आहे हा शंभर टक्के फेक आहे तुमचा दावा हो शंभर टक्के फेक आहे जर तुम्ही जर तो व्हिडिओ प्रारंभिक रूपात तुम्ही स्वतः पाहिला आणि आत्ताचे शरद दाता तुम्ही जर पाहिले तर त्यावरती जो मोळ मोल म्हणजे आपण तीळ जो बोलतो तीळ ही जन्म आहे आणि जन्म ही काही भेटवता येत नाही तर तुम्ही जर तो व्हिडिओ नीट गंभीरित्या बघितला तर त्यामध्ये तुम्हाला तो नक्कीच जो तीळ आहे म्हणजे मे तीन का अशा प्रकारचा तो, तो तीळ तुम्हाला लगेच तिथे सापडेल आणि आत्ताच्या सध्याच्या घडीला जर तुम्ही शरद दाता यांना पाहणार तर त्यावरती तुम्हाला लगेचच्या लगेच समजून येईल की हा व्हिडिओ कशा प्रकारचा फेक व्हिडिओ बायटल झालेला थैंक यू सर थैंक यू थैंक यू बायने कॉरपोरेटस लागलेला आहे की मी 16 तुम्हाला भेटायला तो विषय नेमका नाही सर जैव स्वागत विषय की बाकी मंत्री आहेत सर सर आहे जे माहिती आहे आहे सोळा तारखेचं थोडस गुप्त आहे मलाही माहित नाही या लोकांनी माझ्यावर डॉक्युमेंट तयार केले इतक्या वर्ष मी जे काही काम केलं त्याच्यावर माझं जे ही फर्स्ट कम फर्स्टची टीम आहे त्यांनी जे आहे त्याच्यावर वर्कआउट केलेलं आहे आणि ते मलाही सस्पेन्स आहे बोर्ड मी पण तुझ्यावर आजच पाहिलेलं आहे त्यामुळे मलाही सस्पेन्स आहे त्रास होणारच आहे ना कसं सांग

ते तक्रे करते मॅडम मी की तुम्ही स्वतःला बघत नाही आमच्याकडे पण पाहत नाही मुलाकडे पाहत नाही माझी या तालुक्यामध्ये मला नेहमी संकट आले सगळे मोठमोठे मुड़ नेते मंडळी एकत्र येतात त्यांची अडचण असते का माझा वापर करतात माझ्या काम करून घेतात त्यांची अडचण दूर झाली का ते मला एकट्या करतात देता। निवडु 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 मला त्रास देतात मी दोन निवडणूक लढवली तीन निवडणूक मी तिसरी लढतोय मला एकटं पाडतात सगळे जनता माझ्यावर राहिलेली सगळे नेते मंडळी एक सारखे तालुक्यामध्ये बऱ्यापैकी सगळे ते असे नाही पण बऱ्यापैकी त्यांच्या अडचण आली का तरी लस वाटत शरद सोडून आम्हाला मदत करावी आमच्या पाठीमागले उभं राहावं आणि आमच्या अडचणीतून आम्हाला पार काढू खूप लोक मी नव्याण्णव टक्के लोकांना मदत केली या तालुक्यातलं असं कोणी नाही की ज्याच्यावर संकटाने शरद मदत नाही केली अडचण असलेला त्यांच्या पाठीमाग उभा राहिले पण नेते मंडळीचे या तालुक्यातले अतिशय वेगळाच विचार आहे कोणी कुणाला सिंडिकेट होतं कोणी कुणाला भेटतं कोणी कुणाबरोबर एकत्र जातं काही तत्व नाही काही विचार नाही विचारधारा नाही चांगलं काम करणाऱ्या माणसाला गद्दार म्हणतात चोवीस तास सकाळी सात वाजल्यापासून दिवस चालू होतो रात्री दोन वाजेपर्यंत आणि ह्या खुर्च्यांच्या लढाई चालू आहे तालुक्यामध्ये खुर्च्या कशसाठी पाहिजेत आमदार की कशासाठी पाहिजेत कुणालाच माहीत नाही तर आमदार व्हायचंय अशी स्पर्धा चालू झालेली आहे मला या अख्ख्या खालच्या था था या जो व्हिडिओ व्हायरल झाला खोटा त्याचं मला खूप क्लेश मी माझ्या बायकोशी एक शब्द बद्धापर्यंत आजूपर्यंत बोललेलो नाही हे लोक जे आहेत ना बातमा लोक त्यांना असं वाटतं की खुर्ची काय सर्व खुर्चीच्या पाठीमा काही माणसं आहेत काही त्यांच्या भावना आहेत तुम्ही माझ्याबरोबर खुल्या मैदानात स्पर्धा करा ना मैदान खुलं आहे ना मी दोन काम चांगले केलं तुम्ही पाच कामं चांगली करा लोकांना जिंका ना लोकांना जिंकायचं नाही लोकांना जडीत झालं अपघात झाला संकट आली शिक्षण असेल हॉस्पिटल असेल त्याच्यामध्ये मदत करायची नाही आणि मग चांगल्या माणसाला काम करणाऱ्या माणसाला मायासारख्या माणसाला त्रास देत बसायचा ते दोन्ही शरद सोहणे आणले ना ते आमच्या टीमने सगळं व्हेरीफाय केलं किती वाईट प्रकार केलेला आहे तो पंधरा पंधरा लाख रुपये कॅश त्यांना दिली एक गाडी त्यांना दिली आहे त्यांची परिस्थिती अशी आहे हे लोकं गेली त्यांनी मला सांगितलं आम्हाला आश्चर्य वाटलं अतिशय झोपडीत राहतोय तो माणूस गाडी हे त्याच्या विचारातील पण नाही आहे आपण जे मात्र की त्रास किती साहेब त्रास हा असा आहे की जोपर्यंत जीवन दे तोपर्यंत लोकांसाठी आणि ज्या दिवशी जाईल त्या दिवशी मात्र माझ्यासारखा माणूस असा माझ्याच्या लक्षात आलं की बाबा कोण होता तो माणूस की जो छत्रपती शिवरायांच्या नावाचा विचार करत होता अठरा ते पासष्ट वर्ष महिलांना विमा द्यायचा आहे करा विमा करायचा आहे त्यांच्या दहा लाखाचा विमा दिला पाहिजे अशा पद्धतीचा जो विचार मी करतो बे घरांना घर द्यायचा मी विचार करतो मी खरं तर खूप सर्वसामान्य कुटुंबातला आहे खूप सर्वसामान्य सा। आहे माझी बायको आहे आम्ही खूप संघर्षातून उभे राहिले म्हणतो मी ना कारखानदाराचा मुलगा आहे माझ्याकडे साखर कारखाना आहे आणि नाही मी आमदाराचा पुत्र आहे मी शेतकऱ्याचा मुलगा आहे आमच्या वडिलांनी आमच्या वडिलांनी खूप कष्ट केले आम्हाला मोठं मोठ केलंय मेहत्री घडलोय आम्ही मेहनत साऱ्या गोष्टी आणल्या वेळ कर्जबाजारी झालो पण समाजाचं हातून घेतलेलं काम सोडलं नाही करोनानंतर ते एवढं मोठं संकट माझ्या वालत पण करोनामध्ये लोकांना आम्ही अन्नधान्य पुरवलं अंगाला दोनशे रुपये दिले समाजाचं वाटतं म्हणून आम्ही काम करतो पण थांबणार छत्रपती शिवरायांचा डीएनए ए आमच्यामध्ये आहे ते रक्त आमच्या अंगात मी थांबणार नाही मला न्याय माझी जनता देईल येता तर काय झालं नाही माझ्यावर कोणी पक्ष न्यायाच कुठला माझ्या बरोबर पर पण ते आहे जनते बरोबर जनता न्याय करेल दोन हजार या तरी मला महाराष्ट्राच्या विधीमंडळामध्ये पाठवलं होतं जनतेवर माझा पूर्ण विश्वास आहे आणि जो झालेला जो सायबर क्रायम आहे अतिशय आहे पण ठीक आहे तुम्ही आज अचानक आले मला हा प्रश्न विचारला आज आम्ही दोघे खूप दिवसांतर एका रॅलीमध्ये होतो कारण का तर संपूर्ण तालुक्यावर रिक्षेच चिन्ह आपलं पोचवायला पाहिजे कारण माझे चौदाच दिवस होते मागे काय लांबचे काय असे फार दिवस नाही आता दोन तीन दिवसांनी अठरा ला पंचाळीस संपेल वीस ला होईल आणि ते चेन्नई पोहोचवण्यासाठी आम्ही दोघे आज एकत्र रॅलीमध्ये होतो त्यामुळे तिच्या माझं आज भेट झाली आणि आज आम्ही दोघे जर एकत्र आलो कधी कधी मला झोपायला पाठे ते चार पाच वाजता त्यामुळे आमचं बोलणं होत नाही सकाळी लवकर उठून मी जातो सात वाजता असं एकंदर आयुष्य आहे आमच्या दोघांचं जे मी समर्पित झालो म्हणून माझ्या पाठोपाठ माझी बायको समर्पित झाली आता हे आम्ही सांगू शकत नाही की आम्ही कुठल्या स्टेजवर काम करतो पण ठीक आहे शिवभूमीचा सेवक म्हणून काम करायची संधी मला मिळालेली आहे ते काम जे हातामध्ये घेतलंय जो वसाने वारसा घेतलाय ते काम चालू राहील निकालाचं मला माहीत नाही की जनता काय करेल परंतु शंभर टक्के आम्ही जे काम हातामध्ये घेतलंय ते काप लोकांपर्यंत जायची जबाबदारी शेवट एक पहाडासारखं पुरुष असं काय आता काय झालंय मी लाटणारा कार्य करता लडू मला फार जवळ नाही लडू लडू मला फार लांब आहे पण प्रयत्ना होता ना शेवटी मी पण माणूस आहे त्यामुळे ठीक आहे माणूस आहे सिद्ध झालं आज मला पण भावना आहे मला पण इज्जत आहे मला पण कुटुंब आहे माझं नाव आहे माझी पत्नी आहे माझी मुलं आहे त्यामुळे काहीतरी अशा भावनांवर होणार श्रीमंताई दादांच्या डोळ्यात आम्ही अश्रू पाहिलं तू शकाल तीस वर्ष मी प्रपंच केलंय जसं ते बोलले की आयुष्य संघर्षातून आम्ही लढलेलो तसं तस जगलोय आम्ही ह्याच्या आधी मी खूप ह्या माणसाची हे बघून ना माझे आश्रू सुकलेले मी खूप वेळा रोखण्याचा प्रयत्न केला की के नका हे सगळं कारण पहिले मागच्या वेळेस जो त्रास झाला आम्हाला मी तो अजूनही विसरलेली नाही एवढी कामं करून असलं अपयश मी नाही पचवू शकतो त्यावेळेस जे मी रडले ते कदाचित मी शेवटचा रडले काही नाही वरती परमेश्वर तो न्याय देतो मला या विषयावर काय बोलायचंच नाही मुळात म्हणजे मी त्या व्यक्तीचं नाव नाही आता घेणार पण मी त्या व्यक्तीला फक्त एक सल्ला दिला होता की ही निवडणूक आमदार येतील जातील पण आपण रिलेशन टिकवायचे आपण नातेवाईक आहेत तेव्हा ती व्यक्ती हो म्हणाली त्याच्यानंतर हे डमी उमेदवार ह्याच्यातून आपण काय समजायचं मी तिथंच निशब्द झाले राजकारण एवढं खालच्या थराला आणि वैयक्तिक गोष्टींवर घडणार असेल आपण काय लोकशाहीला न्याय द्यायचा माझा स्वभाव असा रागीट आहे मी स्पष्ट आहे मला हे कोणत्याही गोष्टीचा काही फरक पडत नाही माझा माझ्या नवऱ्यावर विश्वास आहे त्या माणसाचे कष्ट मी सगळं जवळून बघितलेले माझा देवावर विश्वास आहे माझा जनतेवर विश्वास आहे आज विचार करा दादांसारखं कंखर नेतृत्व एवढं बोलून इतकं पहिल्यांदा दादा रडले म्हणजे बिबटे सफारीच्या टायमाला मी त्यांना पहिल्यांदा रडताना बघितलं ह्याच्या आधी कधीही ते असं रडले नाही काहीच्या काही आरोप व्हायला लागले काही उत्तर नाही ह्या गोष्टीला आता माझा माझ्या नवऱ्यावर विश्वा विश्वास आहे माझ्या जनतेवर विश्वास आहे आणि पहिली गोष्ट माझा परमेश्वरावर विश्वास आहे मी स्वामी भक्त आहे हे कष्ट वायाला जाणार नाही आणि ह्या गोष्टीची परचिती तुम्हाला सगळ्यांना येणार आहे पहिली गोष्ट तुमची इच्छा होती म्हणून मी त्या इच्छेचा आदर केलाय त्यांच्या बरोबर मी त्या पद्धतीने काम केलेलं आहे आणि हे ऑफ द रेकॉर्ड म्हणजे याच्यात तो खोटं काहीच नाही स्वामी समर्थ समर्थे ते बघून घेतील ह्या सगळ्या गोष्टी मी त्या व्यक्तीचं अजूनपर्यंत नाव घेणार नाही पण नंतर मात्र मी त्या व्यक्तीला तुमच्या सगळ्यांच्या समोर आणणार आहे जेवढा कोणी जेवढा हो